नेहमी फुकटचे श्रेय घेणाऱ्या काँग्रेस नेत्यांनी किमान लाडकी बहीण योजनेचे श्रेय घेऊ नये. माजी आमदार अमल महादेवराव महाडिक. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे नेते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना स्वतःच्या नावावर खपवत आहेत, पण सुज्ञ मतदारांनी ही योजना महायुती सरकारने त्यांच्यासाठी आणली आहे हे जाणलं पाहिजे. एकीकडे केंद्र आणि राज्य सरकारवर टीका करायची आणि दुसरीकडे महायुती सरकारच्या योजना स्वतःच्या नावावर राबवायच्या, हा दुटप्पीपणा विरोधकांनी आता बंद करावा.
नमस्कार. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण स्त्री शक्तीचा सन्मान राखण्याचं काम त्यांनी या अधिवेशनामध्ये केलं. त्याचबरोबर या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे नियोजन केलं ते नेटकं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज मला समजतं की मी भागामध्ये फिरत असताना लक्षात आलं की या योजनेचा लाभ घेत असताना आमचे विरोधक खोटं बोल खरं रेटून बोल, जे योजना महायुतीच्या आहेत ह्या महायुतीच्या न सांगता आम्ही योजना आणलेत असं सांगता त्यांनी मतदारांना मतदारांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पण निश्चितपणे मला सभा मतदारांना आवाहन करायचं आहे की ज्या शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून ही योजना राबवण्याचा प्रयत्न केला जाईल त्यांच्याकडेच हे फॉर्म भरून द्यावेत. एका बाजूला ते त्यांच्याकडे फॉर्म भरून घेत आहेत जे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत. मला भीती आहे हे फॉर्म भरून घेतील आणि या योजनेचा लाभ तुम्हाला देणार नाहीत. पुन्हा मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की या सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून राबवून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, या योजनेचा लाभ सर्वांना मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही व आमचे कार्यकर्ते शासनाचे फॉर्म देऊन आपल्याला मदत करतोय, यावर विश्वास ठेवून आपण पुढे जाऊ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.